आज इंद्र दरबार भरलेला आहे. मनोरंजनासाठी नाच गाणे तर झालेच पाहिजे. तिकडे कोण आहे रे? रंभेला पाठवून द्या.
सर्व देवांना माझा प्रणाम.
रंभे, देवांच्या मनोरंजनासाठी तुझे नाच गाणे चालू कर.
जशी आज्ञा.
हॅलो. झाला आनंद माझ्या मना, झाला आनंद माझ्या मना, रंभा नाचते या दरबारा, रंभा नाचते या दरबारा.
थांबवा, इंद्रदेवा, थांबवा तुझे हे नाच गाणे.
वामन ऋषी मुनी, अचानक नाच गाणे बंद करण्याचे कारण तरी काय?
इंद्रदेवा, तू आम्हाला आमंत्रण केले त्या यज्ञ प्रारंभासाठी, हे नाच गाणे पाहण्यासाठी आलो नाही.
कोण वामन ऋषी मुनी, पिढीन पिढ्या हे नाच गाणे चालू आहे आणि तुम्ही बोलता नाच गाणे बंद करा. अचानक झाले तरी काय?
इंद्रदेवा, तुझ्या ह्या गंधर्वाने त्या अप्सराच्या शृंगारात मला लाथ मारली.
वामन ऋषी मुनी, हे शक्य होणार नाही, असे तो करणार नाही.
नाही इंद्रदेवा,
तुम्हाला म्हणायचंय तरी काय?
आम्ही आमचा अपमान कदापि सहन करून घेणार नाही.
वामन ऋषी मुनी, हे शक्य होणार नाही. तुम्हाला म्हणायचंय तरी काय?
इंद्रदेवा, तुझ्या ह्या गंधर्वाला मी शाप देत आहे.
नाही नाही ऋषीमुनी, क्षमा करा मला.
अखंड या भूमीवरती म्हणून एक भयंकर मूषक बनून राहशील, मूषक बनून राहशील. मन आजपासून या पृथ्वीवरती तू एक भयंकर मूषक बनून राहशील. मूषक आहेस तू.
वामदेव ऋषी, मला क्षमा करा, मला शाप देऊ नका.
नाही, मी एकदा दिलेला शाप तुला मागे घेता येत नाही.
नाही नाही वामनदेव ऋषी, मला क्षमा करा, मला तुम्ही दिलेला शाप मागे घ्या, मला उपशाप तरी द्या.
इंद्रदेवा, हा तुझा मुस्कासूर दयेची भीक मागत आहे, म्हणून मी याला खूप शाप देत आहे.
वामन ऋषी मुनी, शरण आलेला आपण मरण देत नाही, ही आपल्या पद्धत नाही. त्याला आपण उपदेश देऊया.
मुस्कासुरा, या सूर्य नारायणच्या वराप्रमाणे अखंड भूमीवर धनधान्याची नासडी करून आणि या सर्व देवांना सलो की पलो करून सोड, हा तुझा उपशाप आहे.
ठीक आहे.
नारायण नारायण. अरे मुष्कासुरा, त्या वामदेव ऋषींच्या शापामुळं त्या भूमीवर एक भयंकर मूषक बनून राहिला आहे, भयंकर मूषक. नारायण नारायण.
अरे नारदा, वामदेवाच्या उपशापामुळे वामदेवाने मला या पृथ्वीवरती धनधान्याची नासाडी करून आणि सर्व देवांना सोलकी पळ करून सोडशील असं तेव्हा मी काय करू सांग?
नारायण नारायण. अरे मुष्कासुरा, तुला मिळालेल्या उपशापाची खात्री करण्यासाठी प्रथम या इंद्रदेवावर स्वारी कर आणि त्याला युद्धाचे आवाहन कर. नारायण नारायण.
अरे नारदा, ठीक आहे, मग माझ्या उपशापाची प्रचिती त्या इंद्र देवापासूनच करतो.
ठीक आहे, येतो मी. नारायण नारायण.
लागली मजला गोडी अभंगाची, लागली ध्यास मजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. लागली ध्यास मजला गोडी अभंगाची, लागली ध्यास मजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. लाडमनी पांडुरंग ए इंद्रदेवा, वामदेवाच्या औषधामुळे मी तुझ्यावर स्वारी केलंय. पण म्हणतो माझी युद्धाची इच्छा तू पूर्ण कर.
पण मुष्टिसुरा, एवढा तरी गर्व बरा नाही. तुझी युद्धाची इच्छा मीच पुरी करतो.
मग ठीक आहे, पाहूया तुझा पराक्रम.
हॅलो.
इंद्रदेव देखील माझ्या युद्धातून पळून गेला, परंतु माझी युद्धाची इच्छा अपुरीच राहिली. अशा जातो वैकुंठ देवताला आणि विष्णुदेवाला आवाहन करून पाहतो. पाहूया तो तरी माझी युद्धाची इच्छा पूर्ण करतो काय.
असे गाणे मोकळी जागा आहे, सर्वांनी इथे बसून घ्यावं. पुढे इकडे मोकळी जागा आहे, सर्वांनी बसून घ्यावं.
नारायण नारायण.
ये गदातरी जावे पंढरी, ये गदातरी जावे पंढरी, भेटायला त्या सावळ्यारी,
नारायण नारायण. विष्णुदेवा प्रणाम. नारायण नारायण.
हा देवी, आज अचानक येण्याचे कारण?
नारायण नारायण. विष्णुदेवा येण्याचे कारण सुद्धा तसेच आहे. नारायण नारायण. तो मुष्कासुर दैत्य फार उन्मत्त झालाय. त्याने इंद्रावर स्वारी करून त्याचा पराभव केलाय. नारायण नारायण. मग युद्धाच्या इच्छेने तो आपल्याकडे येत आहे. आपल्याला सावधान करणे हे माझे काम आहे. नारायण नारायण.
ठीक आहे ना तुम्ही
ठीक आहे देवा, येतो मी. नारायण नारायण.
प्रभु नामाची जपितो माला, प्रभु नामाची जपितो माळा, पाप सारे भंगले, नाम प्रभुचे चांगले, मुखी घ्या नाम प्रभुचे चांगले.
देवा,
तपासलास काय? देवा, मी तुझ्या स्वारी केले, तुझ्या इच्छेने तुझ्यावर आलोय, म्हणून म्हणतो तुला माझी युद्धाची इच्छा तू पूर्ण कर.
हे मुकासुरा, तुला फार गर्व आहे. तुला माझी इच्छा करायची असेल मग काय हरकत नाही, पण हो तयार चला.
ठीक आहे, पाहूया तुझा पराक्रम. विष्णुदेव देखील माझ्या युद्धातून पळून गेला, परंतु माझी युद्धाची इच्छा अपुरीच राहिली. पण इच्छा कोण मला पूर्ण करणार?
आयन नारायण.
हा आवाज कोणाचा आहे?
मुष्कासुराला गर्व झाला, रागाने तो पेटला. मुष्कासुराला गर्व झाला, रागाने तो पेटला. ऋषी मुनीच्या वरदानाने अमर तो झाला. ऋषी मुनीच्या वरदानाने अमर तो झाला.
अरे नारदा,
नारायण नारायण.
माझी युद्धाची इच्छा अपुरीच राहिली, पण सांग, माझी युद्धाची इच्छा कोण पूर्ण करणार?
नारायण नारायण. अरे मुष्कासुरा, तुझी युद्धाची इच्छा पूर्ण करू शकेल असा एकच योद्धा या त्रिलोकात आहे. नारायण नारायण
ए नारदा, सांग लवकर सांग, असा कोण आहे?
नारायण नारायण नारायण. मुष्कासुरा, तो म्हणजे पार्वती पुत्र गजानन. नारायण नारायण.
कोण? गजानन?
होय, तेव्हा तू त्या कैलासावर स्वारी कर आणि त्या गजाननाला युद्धाचे आव्हान कर. तो तुझी युद्धाची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. नारायण नारायण
ठीक आहे नारदा.
नारायण नारायण
देवाचा दास हा ये मी खास, देवाचा दास हा ये मी खास, देव हे भय भीत झाले या मुष्का सुराच्या पुढे वैर आले, या मुष्का सुराच्या पुढे वैर आले. देवाचा दास आहे मी खास, देवाचा दास देव हे भयभीत झाले, या मुष्का सुराच्या पुढे वैर आले, या सुराच्या पुढे वैर आले.
नारद मुनी सांगितल्याप्रमाणे असा जातो कैलास पर्वतावरती आणि जो कोणी पार्वती पुत्र गजानन आहे ना त्याला माझ्या युद्धाचे आव्हान करून पाहतो, तो तरी माझी युद्धाची इच्छा अपुरी करून काय बघूया.
नारायण नारायण.
दिन दुबलांचा तू कैवारी, भक्त जनाचा संकट निवारी, माझ्या पंढरीच्या विठ्ठलाचे नाव रामकृष्ण हरी जय जय राम. हो माझ्या पंढरीच्या विठ्ठलाचे नाव रामकृष्ण हरी जय जय राम. बिना दुबलाचा
नारायण नारायण. गणेशा, या नारदाचा प्रणाम.
आशीर्वाद असो. नारद मुनी, आज कसे काय येणे केले?
नारायण नारायण. गजानना, तो मुष्कासूर दैत्य फार उन्मत्त झालाय. त्याने स्वर्गावर स्वारी करून इंद्र व विष्णू यांचा पराभव केलाय. नारायण नारायण. तेव्हा गजानना, त्या मुष्कासुराचा पराभव करून त्याचे गर्वहरण करणे हे केवळ आपल्याला शक्य आहे, म्हणून आपले नाव मी त्या मुष्कासुरास सूचित केले. नारायण नारायण. आणि हेच सांगण्यासाठी मी चालू आहे. नारायण नारायण.
नारद मुनी, तुम्ही माझे नाव सूचित करून फार चांगले केले. तुम्ही निश्चित राहा, मी त्या मुष्कासुराचा बरोबर समाचार घेतो.
ठीक आहे देवा, येतो मी. नारायण नारायण.
नमो आदिगणा हा सोहा गजानना, देव सरे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी आली त्रिभुवनाला. हो नारदाची स्वारी आली त्रिभुवनाला. नमो आदिगणा हा सोहा गजानना, नमो आदिगणा हा सोहा गजानना, देव सरे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी आली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी आली त्रिभुवनाला.
हेच आहे ते कैलास पर्वत. त्या कैलास पर्वतावरती जो कोणी पार्वती पुत्र गजानन असेल ना, त्याने माझ्या समोर यावे आणि माझ्या आयुष्याचा स्वीकार करावा.
अरे मुष्कासुरा, तुला फार गर्व झाला आहे. एवढा गर्व करणं हा बरा नाही. शेरा सव्वाशेर हा नेहमी असतो. तुझी युद्धाची इच्छा मीच पूर्ण करतो.
मग ठीक आहे, पाहूया तुझा पराक्रम. बरोबर चालवणे शक्य होणार नाही. गणेशाला मल्लयुद्धाचे आव्हान करून पाहतो. रे गणेशा, तुझ्या जर एवढं सामर्थ्य असेल ना तर माझ्याशी मल्लयुद्ध देखील कर.
ठीक आहे, तुझी मदतीची इच्छा मीच पूर्ण करतो.
ठीक आहे, पाहूया तुझा पराक्रम. थांब गजानना, थांब. सर्व देवांबरोबर युद्ध केले, परंतु माझ्या समोर कुणी टिकू शकला नाही. पण युद्धाची इच्छा तू पूर्ण केलीस गजानना, म्हणून म्हणतो तुला कोणता वर आहे तो माझ्याकडून मागून घे.
नाही नाही, तू काय मला वर देणार? तुला कोणता वर पाहिजे तो माझ्याकडनं मागून घे.
नाही गजानना नाही, तुला कोणता वर हवा आहे तो माझ्याकडून मागून घे.
ठीक आहे, आजपासून तू माझा उंदीर म्हणून वाहन बनून राहशील.
ठीक आहे गजानना, ठीक आहे. बस माझ्या पाठीवरती हे सारे त्रिभुवन तुला फिरून घेऊन येतो.
रसिकांनी इथे बसून घ्यावं. थोडी मोकळी जागा आहे.